SPN news, आवाज नाशिकचा.
Āyu ārogya sampatti sabba sampatti meva ca, tato nibbāna sampatti iminā te samijjhantu.
SPN news संचालक शशिकांत निर्मळ यांचा अभिष्टचिंतन सोहळा लोकोपयोगी उपक्रमाने साजरा. वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. आजचा हा वाढदिवस असा स्मरणात राहू दे. घराघरात माई माऊल्यांच्या प्रश्नांना उत्तर दे. अडाणी आहेत बहुतांशी आसू, त्यांचे पुसून टाक. दुबळ्यांच्या मनातील तूच हो हुंकार. राजेंसारखा मुकुट तुझा होऊ दे. चमकदार मिळालेल्या यशाने उंची जरी गाठली, आठवणीतल्या ताऱ्यांना घालशील गवसणी. सामान्य ही जनता, सामान्य हे लोक, त्यांच्यासाठी जन्म तुझा, घे उंच उंच झेप. सविस्तर वृत्त असे, SPN news आवाज नाशिकचाचे संचालक शशिकांत निर्मळ यांचा अभिष्टचिंतन सोहळा लोकोपयोगी कार्यक्रमांनी काल दिनांक 21 जून रोजी विश्वशांती बुद्ध विहार म्हाडा कॉलनी येथे संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे रक्तदान शिबिर, सर्व रोग निदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, वृद्धाश्रमात भोजनदान, बौद्धाचार्यांना वस्त्रदान हे ठरले. सर्वप्रथम महापुरुषांच्या विचारांना प्रणाम करून आणि पुष्प अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बुद्ध वंदना देखील घेण्यात आल्या.
Sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sabba sampatti meva ca, tato nibbāna sampatti iminā te samijjhantu. तीन वेळा वंदन करायचं आहे. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
Cake कापून या प्रसंगी शशिकांत निर्मळ यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, आज ये ये हमारी आरज़ू। Happy birthday, happy birthday, happy birthday to Shashi Bhau, happy birthday to you. Thank you. परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शशी भाऊला.
शुभेच्छा प्रसंगी व्यासपीठावर सर्व पक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि वृद्धाश्रमाचे संचालक देखील उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी संचालकांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
चे सत्कार मूर्ती शशिकांतजी निर्मळ म्हणजे एक हाडाचा पत्रकार, सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येऊन एखाद्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवणं हे एखाद्या येड्या बागड्याचं काम नाही. अतिशय कष्टात त्यांनी संसार उभा करून आज माध्यम क्षेत्राकडे स्वतःला झोकून प्रश्न तडीला कसे नेतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे शशिकांतजी निर्मळ. शशिकांत निर्मळांनी जे प्रश्न आपल्या टेलिव्हिजनच्या माध्यमातून पुढे घेतले त्याचे सॉल्व्ह करण्यासाठी किंवा ते सोडवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. आजकाल सध्या फक्त शोबाजी चाललेली आहे कुठल्याही गोष्टीची, हे दाखवा ते दाखवा, त्याच्यातून काहीतरी मिळवा, परंतु निस्वार्थीपणाने आपलं काम आणि त्याचा हेतू एकदम शुद्ध आणि प्रामाणिक असे ही शशिकांतजी निर्मळ आज त्यांचा वाढदिवस आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त भगवान बुद्ध त्यांना सुखाचं, समाधानाचं आयुष्य आणि भरभराटीचं असं आयुष्य देवो. त्यांच्या हातून समाजाची सेवा अशीच घडत राहो. आजच्या या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी जे रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर आमचे तुपलोंडे सर, पंकज सरांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे, आयोजित केलेला कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि निर्मळ साहेब, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा शुभेच्छा मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांच्या कामाचा, त्यांच्या कार्याचा गौरव होणं आवश्यक आहे. आज संदेश पगार यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये एक कार्यक्रमानिमित्त ज्यांनी बातमी द्यायला शशिकांत निर्मळांना पाठवलं होतं, तो कार्यक्रम होता रमाई जयंतीचा. रमाई जयंतीच्या कार्यक्रमाला शशिकांत निर्मळ कॅन्डल मार्च 6 डिसेंबरचा, सॉरी कॅन्डल मार्चचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाचा संदेश पगारेंनी या ठिकाणी त्यांना पाठवलं आणि या ठिकाणी पाठवल्यानंतर तिथून पुढे त्यांनी म्हाडा परिसर सोडलाच नाही. म्हाडा परिसर, या परिसरामध्ये कोणाच्या घराचा कब्जा असेल, कोणाच्या घरावर सावकारी कर्ज असेल, कोणाचा पाण्याचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम किंवा या ठिकाणी होणारा उपद्रव असेल किंवा या ठिकाणी जो टवाळखोरांचा उपद्रव असेल, याला वाचा फोडता फोडता त्यांना या भागातून निघायला वेळच मिळाला. परंतु एक चांगलं झालं.
लता ज्ञानेश्वर गांगुर्डे, महिला बालकल्याण विभागामध्ये मी सर्व्हिसला होते. 2016मध्ये मी सेवानिवृत्त झाले आणि मीनवाईल एका आरोग्य शिबिरामध्ये शशिकांत दादांची आमचा परिचय झाला आणि त्यांना जो होणारा त्रास होता तो आमचे काही आम्ही त्यांना मेडिसिन दिले, आयुर्वेदिक औषधं दिली, तो त्रास त्यांचा बराचसा कमी झाला. पण ओघाओघाने औषधं देणं ही गोष्ट लांब राहिली, पण त्यांचा एकंदरीतच स्वभाव पाहता ती व्यक्ती मनामध्ये उतरली की नाही, हा मुलगा फार प्रामाणिक आहे, काम करणारा आहे, समाजासाठी झटणारा आहे. जेव्हा ते SPN न्यूजचं त्यांनी त्यांचे व्हॉट्सॲपवरती माझ्याकडे पाठवत होते, त्यांचा आवाज मी ऐकायचे, SPN न्यूजचा बुलंद आवाज, म्हणजे त्यांच्या आवाजामध्ये इतकी शक्ती होती की खरंच आपण या SPN न्यूजची बातमी सुद्धा वाचली पाहिजे आणि तिचं अवलोकन करून ही व्यक्ती समाजासाठी काय बरं काम करते एवढं. जेव्हा मी ते कात्रणं त्यांची वाचत गेले, मनातच माझ्या म्हणजे वेगळेच विचार यायला लागले की नाही, अशा व्यक्ती प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गल्लीबोळामध्ये जर निर्माण झाला तर हा समाज अडाणी राहणार नाही. आज माझ्या सगळ्या म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे हे मला काल त्यांनी सांगितलेलं नव्हतं. मावशी तुम्ही या, असं असं शिबिर मी तिथं ठेवलेलं आहे. पण त्यांचा मेसेज आल्यानंतर मला राहवलं नाही. माझं 4-5 दिवसापासून BP पण वाढलेलं होतं. पण नाही, आपण शशिकांतच्या कार्यक्रमाला आपल्याला जायचंय. मिस्टरांना मी कालच सांगितलं, काही असो BP वाढू दे, नाही तर रात्री मी जवळजवळ 3 तास ते मेडिटेशन करत होते आणि ते मेडिटेशन करून माझं मी BP कंट्रोलमध्ये आणलं. सकाळी मी BP सुद्धा माझं मोजलं, म्हटलं नाही आपण आता जाऊ शकू. आणि त्या अनुषंगाने मला गाडी, आमचा ड्रायव्हर सुद्धा उपलब्ध नव्हता, पण म्हटलं आपल्याला जायचंय, जिद्द असते माणसाच्या. एखादी व्यक्ती समाजासाठी एवढं कार्य करते आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त मी इथं आज इथं आले, हे फार मला बरं एक वाटलं. आणि आता मला नाही वाटत माझा BP इथून गेल्यानंतर हाय झालेला असेल, कारण एवढा सुंदर हा कार्यक्रम आणि हा सोहळा त्यांनी घडवून आणला, ही साधी गोष्ट नाहीये मित्रमैत्रिणींनो. बघा, आज तुमची पौर्णिमा आहे, ह्या पौर्णिमेच्या निमित्ताने आज प्रत्येक जण तिथं वडाला फेऱ्या मारताय. खूप छान गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. ऑक्सिजन तुम्हाला भरपूर मिळतो, कारण त्याच्या पाठीमागचं विज्ञान आहे. पण हे करत असताना प्रत्येक महिलेनं मनात आणलं पाहिजे की एक वृक्ष आपण लावावा.
बघा, तुम्ही फांदी लावतात आज.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच खातो तो घास आणि घेतो तो श्वास अशावर ज्यांचा अधिकार आहे असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना विचारांना प्रथमतः पंचांग प्रणाम. उपस्थित सर्वांना सविनय जय भीम. जय भीम केला मी. आज या ठिकाणी SPN न्यूजचे संपादक माझे भाऊ शशिकांत भाऊ निर्मळ यांचा वाढदिवस. यांचा वाढदिवस म्हणजे वाढदिवस बोलण्यात त्यांना काय म्हणजे गरजच नाही. आजचा वाढदिवस असो किंवा नसो, कोणताही प्रत्येक दिवशी ते प्रत्येक टायमाला, प्रत्येकाच्या वेळी, प्रत्येकाच्या संकटाच्या वेळी ते कधी ऑन टाईम आणि एनी टाईम कधी पण ते उपस्थित राहतात. कधी कोणताही वेळ असो, वेळ काळ न बघता त्यांना कधी कोणी कॉल केला तरी पण ते उपस्थित राहतात. आणि कुठली पण काही बातमी असेल ती खऱ्याची बातमी, मेन म्हणजे खऱ्याची बातमी जी असते ती या भाऊंच्या माध्यमातून. आणि ह्या एरियामध्ये नाव तर कोणाला माहितीही नव्हतं, पण SPN न्यूजच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा ज्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नव्हत्या त्या SPN न्यूजच्या माध्यमातून खूप काही म्हणजे विकास झालेला आहे या भागाचा म्हटलं तरी चालेल. म्हणजे विकास म्हणजे लोकशाहीचा जो आधारस्तंभ म्हटला जातो त्या आधारस्तंभ आम्ही त्यांनाच म्हणतो. आणि कुठला प्रॉब्लेम असेल तर आम्ही त्यांना सांगत असतो आणि ते आवर्जून उपस्थित राहत असतात. आणि त्यांच्या आयुष्याला, त्यांचं आयुष्य खूप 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 त्यांना आयुष्य लागावं अशी मंगल भगवान बुद्ध चरणी मंगल कामना करते, थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नाही, मग ती माता दुर्लक्षित होते. परंतु छोटी मोठी माता असेल, ती माता गरीब असेल, श्रीमंत असेल, तिचा आदर करणारे, तिचा पुरस्कार शशीभाऊ आहेत. आणि मला माहिती आहे शशीभाऊ, मी इथल्या पाणी प्रश्नाला देखील वाचा फोडली आणि मी माता भगिनींच्या प्रतिक्रिया बघितल्या. पाणी प्रश्नावर शशीभाऊंनी अधिकाऱ्यांना जाब विचारल्यावर काही वेळातच या ठिकाणी पूर्ण वेळ पाणी आलं. शशीभाऊंनी आमच्या इथे पाण्याच्या टाकीचा मोठा प्रश्न होता, दुर्लक्षित होती, मोटकळीस आली होती. ती पाण्याची टाकी शेजारी शाळा होती. शाळा सुरू झाल्यानंतर एखादी मोठी दुर्घटना घडली असती. आम्ही प्रशासनाला ती बाब सांगितली, त्यांनी टाकी पाडण्याचा ठेका दिला आणि ती पहिली बातमी जर कोणत्या न्यूजवर आली असेल तर ती शशीभाऊंच्या SPN न्यूजवर आली होती. त्याचा सार्थ अभिमान आहे. कुठली समस्या असली, काही असलं तर शशीभाऊंना फोन केल्यावर नाही म्हणणं असं होत नाही आणि ती बातमी काही वेळातच एकदम फास्ट, सुपर फास्ट न्यूज म्हणजे शशीभाऊ निर्मळ आहे. निर्मळ मनाचा हा माणूस आमचा मित्र आहे, याचा सार्थ अभिमान आहे. आणि आंबेडकरी चळवळीशी त्यांचं एक नातं जोडलेलं आहे. ते विज्ञाननिष्ठ विचाराचे माणसं आहे, ते अंधश्रद्धेला खतपाणी घालणारे नाही. तर शशीभाऊंच्या हातून या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी हा जो काही वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला निश्चितच अभिमान आहे की त्यांच्या वाढदिवसाची सुरुवात ही शालेय साहित्य, शालेय उपयोगी वस्तूपासून या ठिकाणी आपण करत आहोत. तर निश्चितच हा वाढदिवस ज्यांनी कोणी आयोजित केला असेल त्या सगळ्यांचं देखील टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आणि आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले देखील खूप खूप आभार. मी जेतवन बुद्ध विहार ट्रस्ट, धम्मसागर प्रबोधन ट्रस्ट, सातपूर कॉलनी, तसेच आमचं विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट युवक मित्र मंडळ, त्याचप्रमाणे नौजवान फ्रेंड सर्कल या सगळ्यांच्या वतीने मी शशीभाऊंना वाढदिवसाच्या आभारभर कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि शशीभाऊ, तुम्ही कधीही आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही विधानसभा काय, तुम्ही खासदारकी लढवली तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्याबद्दल वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे सांगतो, जय भीम, जय भारत.
आजचे सत्कार मूर्ती आपले सर्वांचे परिचित व माझे मार्गदर्शक शशीभाऊ, त्यांचं कार्य हे सातपूर शहरात नसून पूर्ण सातपूर जिल्ह्यात आहे. जिल्ह्यात म्हणण्यापेक्षा पूर्ण ज्या ज्या ठिकाणी त्यांचं व्हॉट्सअप पोहोचलेलं आहे, म्हणजे शहरात असो, जिल्ह्यात असो, महाराष्ट्रात असो, ज्या ठिकाणी गेलेला आहे त्या ठिकाणचा प्रत्येक माणूस आज तुम्हाला खूप खूप अशा आशीर्वाद किंवा शुभेच्छा देत असेल की आज अशा माणसाचा वाढदिवस आहे का त्यांनी शून्यातून जग निर्माण केलेलं आहे. कारण शशीभाऊंना आम्ही पहिल्यापासून बघतोय का त्यांचं काम करण्याचं कार्य हे तळागाळापासून काम करण्याचं कार्य हे खूप जोमात आणि चांगल्या प्रकारचे असतं. त्यांच्या खूप इच्छा आकांक्षा आहेत. मी आई जगदंबेला प्रार्थना करेल की त्यांच्या मनातल्या खूप इच्छा आहे, त्यांनी मला बोलून दाखवलेल्या आहे, त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी 100% परसराम साठे त्यांच्या पाठीमागे नाही पण बरोबर उभं राहील. त्यांना मी वाढदिवसाच्या माझ्या मातंग समाजाच्या वतीनं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती नाशिक शहराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शशिकांतजी निर्मळ साहेब यांचा वाढदिवस कालच मला ते भेटले आणि आमचा विषय झाला की आपला वाढदिवस बुद्धविहार म्हाडा कॉलनी येथे करायचा आहे. मी त्यांना शब्द दिला की तुम्ही वाढदिवस साजरा करा, खूप मोठ्या प्रमाणात आपण साजरा करू, कारण की निर्मळ साहेब यांचं आडनाव जसं निर्मळ आहे तसेच त्यांचं मनही निर्मळ आहे, कारण की त्यांच्या मनात कुठलंही कपट नसतं, मोकळ्या मनाने ते समाजाची सेवा करतात, समाजातील अडीअडचणीसाठी ते धावतात आणि त्यांचं प्रत्यक्ष ह्या महिला ज्या बसलेल्या आहेत त्यांनी पाहिलेलं आहे. आता 8 दिवसापूर्वी म्हाडामध्ये पाण्याची समस्या होती, निर्मळ साहेब म्हाडामध्ये धावत आले व त्यांनी महिलांची समस्या ऐकून लगेच त्यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला फोन केला आणि त्यांच्या व माझ्या माध्यमातून आम्ही पाण्याची समस्या 2 दिवसात सॉल्व्ह केली. कारण की असे व्यक्ती समाजात खूप कमी आहेत. परंतु माझी एक विनंती आहे की नुसतं वाढदिवस साजरा करण्यात अर्थ नाही, त्यांच्या पाठीमागे तुम्ही सदैव खंबीरपणे उभे राहावे अशी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. कारण की तुम्ही जर त्यांच्या मागे उभं राहिलात तर ते खंबीरपणे तुमच्यासाठी, समाजासाठी काम करू शकतात. एवढंच बोलतो. मी माझ्या मनसे परिवारातर्फे तसेच माझ्या भगडे परिवारातर्फे तसेच म्हाडा परिसरातील सर्व मंडळांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून समाजाची व साधू संतांची, आईवडिलांची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यांच्यासाठी आजच्या दिवशी एक आई म्हणून ते मला प्रेमाने मावशी म्हणतात आणि प्रेमाने मला जीव पण लावतात आणि म्हणून मी त्यांचे उपकार म्हणून की परमेश्वराने त्यांना इथून पुढचं आयुष्य माझं पण त्यांना लाभो अशी मी विनंती करते आणि त्यांना निरोगी आयुष्य देऊ, प्रत्येक संकटातून मार्ग काढायला सर्वांनी त्यांना मदत करो, आपणही त्यांना मदत करो. मी त्यांना हे त्यांनी मला सांगितलं, मावशी तुमचा क्लास छोटासा आहे पण त्या क्लाससाठी मी तुमचे लहान लहान अनाथ मुलं आहे, काही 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 मुलं कमी पैशात मी शिकवते आणि त्या मुलांसाठी मी वह्या वाटप करतोय. बघा त्यांचं दान मला तर काही करता येत नाही, म्हणजे मी फक्त माझ्या परीने शिक्षण ज्ञान देते आणि एकदम 200-250 रुपयामध्ये मी काही जास्त फी घेत नाही, पण त्यांनी आज त्या वह्यांमध्ये ज्ञान मिळवण्यासाठी त्यांनी वह्या सुद्धा दान करायला आणि म्हणून ते मला जे साथ देतात किंवा आमच्या समाजाला, इतर समाजाला, स्त्री असो की पुरुष असो, लहान मुलं असो की काही असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काम केलं ते काम ते पुढे चालवत आहे, ते काम त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवत आहे. नुसतं बोलून, नुसतं का या बुवा मी करतो असं करतो तर.
तर आभार संचालक शशिकांत निर्मळ यांनी मानले.
आणि आज देखील ज्येष्ठ पौर्णिमा आहे असं शिरसाट गुरुजींनी सांगितलं होतं. की मला या म्हाडामध्ये येण्याचं भाग्य लाभलं ते 6 डिसेंबर हा दुःखाचा दिवस होता सर्वांसाठी. दगडालाही पाझर फुटावा अशी घटना त्या दिवशी झालेली होती, कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण त्या दिवशी झालेलं होतं. परंतु तो मला योगायोग म्हणावा लागेल की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी या महिला मंडळांनी आणि येथील बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांनी, मी एका बौद्ध समाजाचा नाही ना, बहुजन समाज, सर्वप्रथम आपण बहुजन आहोत, त्यानंतर आपण मातंग आहोत, त्यानंतर आपण बौद्ध आहोत, त्यानंतर आपण मराठा आहोत. कारण या मराठा समाजाला देखील मला एक सांगणं आहे की छत्रपती शिवरायांचा जर पहिला कोणी मावळा असेल तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. यामध्ये सर्वात मोठं कारण आहे मराठा समाजाला सांगण्याचं की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का? शिवरायांसोबत स्वराज्याची स्थापना करताना असंख्य मावळ्यांनी आपलं बलिदान दिलं, आपल्या रक्ताची प्राणाची आहुती दिली, त्यानंतर कोणी मावळा नाही झाला. परंतु 25 डिसेंबर 1927 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मनुस्मृतीने छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक टाळला, छत्रपती शिवरायांना डाव्या पायाच्या अंगठ्याने त्या गागाभट्टाने त्यांचा राज्याभिषेक केला, त्याच गागाभट्टाची मनुस्मृती 25 डिसेंबर 1927ला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी जाळली आणि ती खरी श्रद्धांजली छत्रपती शिवरायांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. त्यामुळे जर पहिला कोणी मावळा असेल तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे
या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य संदेश पगारे यांनी केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन SPN news प्रतिनिधींनी जिरसा सामाजिक संस्था, विश्वशांती बौद्ध विहार तसेच म्हाडा परिसरातील भगिनींनी केले होते. या कार्यक्रमाप्रसंगी बौद्धाचार्य बाळासाहेब शिरसाट, बौद्धाचार्य संदेश पगारे, ज्ञानेश्वर बगडे, लखन कुमावत, पद्मराज काळेसर, डॉक्टर पंकज खैरनार, डॉक्टर नितीन तुपलोंढे, मनोज अहिरे, किरण साळवे, मयूर खंदारे, ज्ञानेश्वर गांगुर्डे, सौ लता गांगुर्डे, जयश्रीताई जगताप, सौ मनीषा साळवे, करुणाताई मगर, निकिता मोहिते, रुपाली भालेराव, धुनबळे मावशी, सत्यभामा वाळवंटे, गवळी मावशी, राहुल गायकवाड, सुनंदाताई शिरसाट यांच्यासह शालेय विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजमिल सय्यद, नाशिक.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.